Certificate course in modern pharmacology हा जर कोर्स एक वर्षाचा केला तर होमिओपॅथिक डॉक्टरांना देखील महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचे अधिकार देण्यात आलेले किंवा तसा बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल राज्य सरकारने केलेला आहे. मात्र होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी केलेल्या या बदलाला ॲलोपॅथीचे डॉक्टर म्हणजे सगळेच ज्या संस्था आहेत, ज्या M B B S doctor आहेत, ज्यामध्ये एम डी आहेत, एम बी बी एस आहे, अशा सगळ्या सगळ्या डॉक्टरांच्या संस्थांचा विरोध आहे आणि याच डॉक्टरांच्या संस्था आज माझ्यासोबत आहेत आणि त्यांचा हा विरोध का आहे वेगवेगळ्या संस्थांचा ते आपण जाणून घेणार आहोत. मुख्य या सगळ्या संस्थांची जी पॅरेंट बॉडी आहे, म्हणजे Indian Medical Association I M A जे आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत आपल्याबरोबर, त्याचबरोबर माड बी एम सीचे अध्यक्ष आहेत, असे सगळ्या संस्था आहेत. आपण प्रत्येक प्रतिनिधीची एक एक आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. सुरुवात आपण I am एपासून करूया. सर, डॉक्टर संतोष कदम आपल्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल, हा जो निर्णय आहे शासनाचा, राज्य सरकारचा, कधीपासून लागू झाला आणि याला तुमचा विरोध का आहे?
तीस जून रोजी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने नोटिफिकेशन काढलेलं आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ही स्टॅट्युटरी बॉडी आहे, ॲटोनॉमस बॉडी आहे आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल हे रजिस्ट्रेशन देते ॲलोपॅथिक डॉक्टरांना, म्हणजे जे एम बी बी एस आहेत, एम डी आहेत, एम एस आहेत, एम सी एच आहेत, डी एम आहेत. अशाच पद्धतीने होमिओपॅथी डॉक्टरांसाठी महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिल आहे आणि आयुर्वेदांच्या डॉक्टरांसाठी M C I M, that is Medical Council of Indian Medicine अशी काउन्सिल आहे. डेंटलच्या डॉक्टरांसाठी डेंटल काउन्सिल आहे. ह्या सर्वांसाठी त्यांच्या त्यांच्या प्रातीप्रमाणे वेगवेगळ्या काउन्सिल आहेत. मात्र शासनाने तीस तारखेला शासनाने दबाव आणून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलवरती आणि महाराष्ट्र एज्यु मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर हसन मुश्रीफ साहेब यांच्या आदेशाने अशा पद्धतीचं नोटिफिकेशन काढलं गेलं आहे, जेणेकरून जे B H M S doctor आहेत त्या ज्यांनी जो सी सी एम पीचा एक वर्षाचा जो कोर्स केला आहे या डा यांना सर्वांना डायरेक्ट ॲलोपॅथीच्या पंक्तीमध्ये आणून बसवलं जात आहे आणि त्यांना त्यांच्या होमिओपॅथीच्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन असताना सुद्धा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला रजिस्ट्रेशन दिलं जात आहे. हे कुठंतरी लॅटरल एंट्री म्हणतो आपण किंवा मागच्या बॅकडोर एंट्री आपण म्हणू आणि ह्या अशा पद्धतीचं हे कारस्थान घातलं गेलं गेलेलं आहे. बी एम एस डॉक्टरांना सुद्धा पन्नास डॉक्टर औषधांची मुभा दिलेली आहे इमर्जन्सीमध्ये वापरायला, परंतु त्यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन दिलेलं नाही आहे, त्यांची त्यांची काउन्सिल वेगळी आहे. तर हे अशा पद्धतीचं बॅकडोर एंट्री जी दिली जाते होमिओपॅथी डॉक्टरांना त्याला आम्ही सक्त विरोध करतोय. आज महाराष्ट्रामध्ये दीड लाख ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत, या सर्वांचा याला तीव्र विरोध आहे. आज माझ्यासोबत मी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, पण माझ्यासोबत असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सल्टंट म्हणजे कन्सल्टंटचे असोसिएशन यांचे जवळपास आठ ते नऊ हजार मेंबर आहेत, त्याचे प्रेसिडेंट आहेत. इथे मॅगमो म्हणजे जे गव्हर्नमेंटमध्ये जे असोसिएशनमध्ये डॉक्टर्स आहेत त्यांच्या असोसिएशनचे इथे उमेद उपस्थित आहेत रिप्रेझेंटेटिव्ह. माड आहे, मेडिकल स्टुडंटसुद्धा जे एम बी बी एस करतात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला, त्यांचेही उपस्थित आहेत. आणि हे सगळे ॲलोपॅथिक डॉक्टर्स हे जर शासनाने हे नोटिफिकेशन मागं नाही घेतलं तर आम्ही याच्याविरुद्ध आंदोलन छेडणार आहोत. आज याच्यासाठीच आम्ही इथे जमलेलो आहोत.
आपली आपली काय प्रतिक्रिया या संदर्भात?
आमची अशी प्रतिक्रिया आहे की हा जो शासनाने निर्णय घेतला आहे याला आमचा पूर्णपणे विरोध आहे, कारण एक वर्षाचा ब्रिज कोर्स करून आमच्या याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणे चुकीचं आहे, कारण त्यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेगळी संस्था आहे, इथं त्यांनी करणे चुकीचं आहे.
माडकडून
अ, मेरा बोलना इसमें ऐसा है कि जो एम बी बी एस स्टूडेंट है, आपने सुना होगा कि बच्चे चार साल पाँच साल प्रिपरेशन करके पहले एम बी बी एस में एडमिशन लेते हैं, फिर फाइव पॉइंट फाइव ईयर का एम बी बी एस कंप्लीट करते हैं, वो इतना मेहनत करके यहाँ तक पहुँचते हैं. उसके बाद अगर कोई बैकडोर से एक साल का एक कोर्स करवा के उनको डायरेक्टली उसमें लिया जाता है, तो ये तो बच्चों के साथ अन्याय हुआ ना. ये कोई ये कौन सा सरकार का फैसला है कि हम ऐसा कर सकते हैं और दूसरों को, तो इससे जो एम बी बी एस वाले स्टूडेंट है उनके साथ गलत हो रहा है. क्या फ़ायदा है हमारा एम बी बी एस करने का और उन, उनको हमारे बराबर दर्जा दिया जा रहा है. तो मेरे हिसाब से ये बिल्कुल गलत है और गवर्नमेंट को इस पर फिर से चर्चा करनी चाहिए और हम इसका विरोध करते हैं.
अ, माडच्या आपण प्रतिक्रिया घेतली. आपण डॉक्टर लेलेंशी बोलूया. सर, तुम्ही अ, तुमचा काय एकूण स्टँड आहे या संदर्भामध्ये?
या संदर्भात दोन हजार चौदाला ज्या वेळेला अमेंडमेंट झाली महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं, त्यावेळेला स्वतः मी सेक्रेटरी असताना I am any महाराष्ट्रानी त्याच्यामध्ये केस फाईल केलेली आहे. ती कार्यमध्ये आहे, त्याच्यामध्ये म्हणजे त्याची हिअरिंग्स चालू आहेत आणि हे होत असताना काही ऑर्डर्स ज्या आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे केस पूर्ण झाल्याशिवाय काही करू नये. तरी पण ह्या दबाव आणून जसं प्रेसिडेंट साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने करतायत, त्याच्यामुळे आम्हाला ही केस not only कोर्टामध्ये पण आम्हाला आता बाहेर पण येऊन फाईट करायला लागणार आहे आणि आम्ही फाईट करू त्याच्याबद्दल.
अ, तुमची कोणती संस्था आहे आणि तुमचं नेमकं काय म्हणणं
नमस्कार, मी डॉक्टर राजीव अग्रवाल. मी association of medical consultant Mumbai, जी सोळा हजार स्पेशलिस्ट आणि सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर्स आहेत मुंबई रिजनमध्ये, मी त्याचा अध्यक्ष आहे.
आहे? आपला काय स्टँड आहे?
सर, आम्ही I M A बरोबर आहे आणि आम्ही याच्या याला खूप मोठ्या स्तरावर घेऊन जाणार आहे आणि जर गरज पडली तर बेमुद्दत संप पण करायला तयार आहे, कारण हे अस्तित्वाचं लढाई आहे आणि शेवटी आज जर नाही केलं तर पुढची जी पिढी आहे ते आम्हाला नक्की शिव्या घालणार की हे जे आम्ही असताना, आम्ही कार्यरत असताना आम्ही नाही करू शकलो. आणि हे बॅकडोर एंट्रीमुळे सर्वात जास्त याच्यामध्ये सर जो नुकसान आहे ते कॉमन पब्लिकला आहे, जे आपण विसरतोय. कारण जेव्हा common public as a public तुम्ही डॉक्टरांकडे जाणार, तुम्हाला हे कळणार नाही की हे M B B S doctor आहे की होमिओपॅथिक डॉक्टर आहे. अशा वेळी हे नुकसान लोकांना होणार आहे, सर्वात जास्त याचं नुकसान लोकांना होणार आहे.
अ, सर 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 अ, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालंय का? आणि जरी सर सरकारने हा निर्णय तुमचे एवढा प्रयत्न करून जरी मागे नाही घेतला तर मग तुमच्या सगळ्या संस्थांचा काय निर्णय असेल?
आम्ही अ, असेंब्लीचं सेशन चालू आहे, परंतु तिथेही जाऊन त्यांना भेटलो. त्यांच्यावरती कामाचा प्रचंड ताप आहे, परंतु आम्ही त्यांना निवेदन दिलं, आम्हाला त्यांनी वेळ पण दिला आणि आम्ही त्यांच्या हा कानावर विषय घातलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी एन्डॉर्समेंट करून त्यांच्या पी एकडे पी एसकडे ह्या दिलेलं मॅटर आहे आणि बघतो असं म्हणाले. परंतु पंधरा तारखेला यांचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे, त्यामुळे आमच्याकडे वेळ फार कमी आहे. मला असं वाटतं की हे जर लवकर मागं नाही घेतलं तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. आम्ही सगळे दीड lakh doctor including students M B B S कॉलेजचे सगळे रस्त्यावर उतरू.
आपण डॉक्टरांचा डॉक्टरांचा आपण स्टँड बघितलेला आहे. I am एचे डॉक्टर आहेत सगळे, म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास मोठमोठ्या ज्या संस्था आहेत डॉक्टरांच्या, जे ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत, M B B S, M S यामध्ये डॉक्टर सगळे आहेत आणि त्यांच्या सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन सरकारच्या या एका निर्णयाला विरोध केलेला आहे. पंधरा जुलैपासून ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ती सुरू होईल, मात्र त्याच्या आधी सरकारने जर काही निर्णय घेतला नाही तर हे सगळे डॉक्टर या सगळ्या संस्था एकत्रितपणे संप करतील किंवा काही याच्यापेक्षा पुढचं पाऊल उचलतील. त्यामुळे सरकारला हा इशारा देण्यात आलेला आहे. निवेदनाचं काम झालेलं आहे, मात्र आता इशारा देण्यात येतोय की लवकरात लवकर हा निर्णय जो आहे तो मागे घ्यावा, कारण की या निर्णयामुळे या सगळ्या डॉक्टरांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.